शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण डाळिंब या पिकाच्या प्लॉटवरती आहोत. मित्रांनो, अजूनही या प्लॉटला आपण सध्या तरी पाणी दिलेलं नाही आहे, कारण ज्या काही वेदर कंडिशन होत्या, पाऊस होता, त्याच्यामुळे पाणी दिलेलं नाही आहे. आता आपल्याला पाणी द्यायचं आहे, सर्वात महत्त्वाचं या प्लॉटला. किमान अजून 3 महिने आपल्याला बहार धरायला वेळ आहे, पण बहार धरण्या अगोदर काय मॅनेजमेंट हवं हे फार महत्त्वाचं आहे. रेस्टिंग पिरियडमध्ये जर न्यूट्रिशन किंवा स्टोरेज जर प्रॉपर झालं तुमच्या डाळिंब पिकामध्ये, तर तुम्हाला आपल्याला जो काही पुढे बहार धरण्यामध्ये जे काही समस्या येत असतात, नवटी कमी, जी काही चौकी आहे चौकी कमी निघणे, फ्लावरिंग कमी लागणे, नर फुलांची संख्या जास्त लागणे, मादी फुलांची संख्या कमी लागणे, ह्या समस्या भरपूर येत असतात. त्यासाठी काय प्लॅनिंग हवं अगोदरच हे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मागील येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटला सूर्याच्या साईडने पूर्व बाजूने, आपण लक्षात घ्या, पूर्व बाजूने हा पूर्णपणे उत्तर दक्षिण प्लॉट आहे. पूर्व बाजूने आपण याला शेणखत भरायला सांगितलेले होते. झाडाच्या पूर्व बाजूने यांनी शेणखताचं प्लॅनिंग केलेलं आहे. आपण सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पूर्णपणे शेणखत भरलेलं आहे पूर्व बाजूने. हे बघा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर जी काही झाडाची, हे बघा शेणखत दिसतंय, झाडाची जी काही पश्चिम बाजू आहे पूर्णपणे शेणखत आपण भरलेलं आहे. शेतकऱ्यांनी सांगितले त्याप्रमाणे प्रॉपर काम केलेलं आहे. मागे जर एक अजून पाणी दिलेलं नाही, मागे जर एक 8 दिवसापूर्वी जर हा प्लॉट जर बघितला असता तर संपूर्ण प्लॉट आपल्याला पिवळा दिसत होता, न्यूट्रिशन कमी वाटत होते. याच प्लॉटला अजूनही आपण पाणी दिलेलं नाही आहे. पश्चिम बाजूने आपण एक डोस सांगितला, तो डोस टाकलेला आहे. कुठल्याही प्रकारचे न्यूट्रिशन आपण ड्रीपद्वारे दिलेले नाही आहे, तरी ॲटोमॅटिकली नॅचरली झाडाची जी काय आपल्याला रिस्पॉन्स देतं आहे झाड, नॅचरली कलर चेंज झालेला आहे, नॅचरली झाडाचा अपटेकसुद्धा बदललेला आहे. हे का शक्य झालं? आपण थोडेफार न्यूट्रिशन दिले, वॉटर लेवल अजून काही दिलेलं नाही आहे, तरी झाडामध्ये चेंजेस दिसायला आपल्याला चेंजेस बघायला भेटलेले आहेत. मित्रांनो, बेडचं स्ट्रक्चर बघा. साधारणपणे जर हा बेड जर बघितला तर बेडचं स्ट्रक्चरची लांबी रुंदीच जर काढली तर किमान हा बेड 5 फुटाचा तरी भरेल, किमान कमीत कमी 5 फुटापेक्षा जास्तच पुढे जाईल. स्ट्रक्चरचं बघा, स्ट्रक्चरची रचना बघा. आत्ता आपण या प्लॉटला जमीन अगदी हलकी आहे. आपण या प्लॉटला फ्लडनी पाणी एकदा भरून देणार आहे. डायरेक्ट मोकळे पाणी आतमध्ये जी काय आतमधली मुळी आहे त्या आतमधील मुळीला आपण पूर्णपणे प्लॉटला फ्लडिंग करून देणार आहे. मित्रांनो, फ्लडिंग झाल्यानंतर आपल्याला किमान 2 स्प्रे आपल्याला या प्लॉटला 6 BHA cytokinin level झाडामध्ये वाढवण्यासाठी 2 स्प्रे आपल्याला किमान 6 BHA घ्यायचे आहे. त्यानंतरून आपल्याला एक स्प्रे 13-0-45चा घ्यायचा आहे. परत 3 ते 4 स्प्रे मायक्रोन्यूट्रनचे, त्यामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट असेल, चिलेटेड झिंक असेल, चिलेटेड फेरस असेल किंवा मायक्रोन्यूट्रन जे कॉम्बी येत असतात त्याचा आपल्याला फवारणी घ्यायची आहे.
त्यानंतरून कमीत कमी झाडावरती येणारा जैविक अजैविक ताण यासाठी आपल्याला 2 स्प्रे आपल्याला याचे सिलिकॉनचे आपल्याला 2 स्प्रे घ्यायचे आहे. त्याचा बेस हा आर्थोसिलॅसिक फॉर्म बेस असावा. अर्थोसिल नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अतिशय सुंदर असे रिझल्ट आहे. अर्थोसिलचा तुम्हाला वापर करायचा आहे. अर्थोसिलचा वापर करत असताना साधारणपणे 1.5 मिली प्रति लिटर याप्रमाणे तुम्हाला वापर करायचा आहे. ड्रीपद्वारे जर थंडी जास्त पडते, झाडाची चयापचन क्रिया थोडी मंदावलेली वाटते, नवटीक आपल्याला या रेस्टिंग पिरियडमध्ये थोडीफार कमी दिसते, तर तिथे तुम्हाला अर्थोसिलॅसिक ॲसिड अर्थोसिल नावानेच तुम्हाला वापर करायचा आहे. ते ड्रीपद्वारे तुम्हाला 1 लिटर याप्रमाणे द्यायचं आहे. स्प्रेद्वारे स्ट्रेस रिलीज करण्यासाठी परत सीवीडचा वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारच्या सीवीडचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सीवीड तुम्ही कुठले घेऊ शकता, बायोविटा घ्या, त्याच्यानंतर सिरुबी ग्रीन घ्या, त्याच्यानंतरून मेगाफॉल घ्या, कुठल्याही सीवीडचा वापर करायचा आहे. ड्रीपद्वारे पुन्हा एकदा आपण ड्रीपकडे येतोय मित्रांनो. ड्रीपद्वारे पुढील येणाऱ्या भविष्यामध्ये जर DF solution ज्या शेतकरी बंधूंनी सांगितल्याप्रमाणे तयार केलेलं आहे, अशा शेतकरी बंधूंनी जर DF solution जर प्रॉपर बनवलेलं असेल, किमान 10 वेगवेगळ्या प्रकारचे आपण त्यामध्ये वेगवेगळे न्यूट्रिशन आपण 10 वापरतो. वेगवेगळे न्यूट्रिशन म्हणतोय मी, पोषक त्यामध्ये तर भरपूर आपण घेतलेले आहे. DF solution सांगितल्याप्रमाणे जर वापरलं असेल तर एकरी बहार धरण्यापूर्वी किमान 1.5 महिन्याआधी किंवा जे काय आपण पाणी तोडण्याच्या अगोदरचं जे एक शेवटचं पाणी असतं त्या पाण्याला आपल्याला एकरी 50 लिटर याप्रमाणे DF solution द्यायचं आहे. त्यानंतरून त्याचबरोबर तुम्हाला परत 13-0-45 एकरी 5 किलो याप्रमाणे तुम्हाला 13-0-45 द्यायचं आहे. मित्रांनो, या पद्धतीचं जर कामकाज डाळिंब पिकामध्ये जर रेस्टिंग पिरियडला जर असेल तर आपल्याला डाळिंब पिकामध्ये निश्चित स्वरूपामध्ये समस्या कमी येतात. त्याचबरोबर रेस्टिंग पिरियडला सगळ्यात महत्त्वाचं असेल तर रसशोषक किडी, ज्याला आपण मावा म्हणत असतो. जर वेदर कंडिशन चेंजेस असतील, सतत वातावरण बदलत असेल तर तिथे आपल्याला माव्याचं इन्फेक्शन थोड्याफार जास्त प्रमाणात झालेलं दिसतं. त्याचबरोबर थ्रिपचं देखील इन्फेक्शन आपल्याला दिसत असतं. व सर्वात आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मिलीबगचे देखील आपल्याला अशा वेदर कंडिशनमध्ये आपल्याला इन्फेक्शन बघायला भेटत असते. तर अशा ठिकाणी तुम्हाला जर मावा दिसत असेल तर सोलोमन यासारख्या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्प्रेद्वारे अशा स्वरूपाची बाग असेल, झाडाची चयापचन क्रिया व्यवस्थित चालू असेल तर तिथे स्लेअर प्रो अतिशय सुंदर औषध आहे. 200 लिटर पाण्यासाठी 300 मिली डायरेक्ट याप्रमाणे वापर करा. त्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. रोडोमिल घ्या, बाविस्टिन घ्या, अँट्राकॉल घ्या, काहीच हरकत नाही. फक्त स्प्रेद्वारे ज्यावेळेस तुम्ही स्लेअर प्रोचा वापर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला आनंदवेट 30 मिली याप्रमाणे वापरायचा आहे. चांगल्या प्रकारचे स्टिकर आहे मित्रांनो, आनंदवेटचा वापर करा. झाडामध्ये पूर्णपणे जे काही तुम्ही केमिकल्स वापरतायत किंवा ज्या ज्या स्वरूपाचे आपण कीटकनाशकं वापरतोय ते पूर्णपणे झाडामध्ये सर्वायवल होण्यासाठी एकदम अतिशय सुंदर असं काम आनंदवेट करत असतं, त्याचा वापर करा. मित्रांनो, अशा बारीक बारीक गोष्टींकडे आपल्याला सुरुवातीपासून लक्ष ठेवायचं आहे. डाळिंब पिकामध्ये जर काही शेतकऱ्यांना समस्या असतील तर माझा नंबर आहे 7767906419. मित्रांनो, नक्की कॉल करा. माझ्या परीनं जेवढी मला इन्फॉर्मेशन आहे त्या परीनं मी तुम्हाला चांगल्या स्वरूपामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करील. लॅटरलचं सांगायचं राहिलं, लॅटरल बघा, आपण सध्या तरी सिंगल लॅटरल ठेवलेली आहे. लॅटरलचा मुद्दा अनेक वेळा डोक्यामध्ये मुद्दे येतात की लॅटरल कशी हवी, किती अंतरावी हवी, ड्रॉपर कुठे हवे, हे अनेक बारीक बारीक मुद्दे आहे. पण लक्षात घ्या, अगदी खोलीने बघण्याचा प्रयत्न नका करू. बुडाजवळ पाणी पडलं नाही पाहिजे. झाडाची जी काही सध्याची झाडाची कंडिशन आहे की साधारणपणे झाडापासून 1.5 फूट अंतरावरती आपले ड्रॉपलेट हवे. पहिले पाणी देत असताना तुमच्याकडे जर सिंगल लॅटरल असेल तर पहिले पाणी जे जे शेतकरी बाहेर धरतायत तर पहिले पाणी भरपूर असे द्या. जितके तुम्हाला पाणी देता येईल पहिले पाणी तितके भरपूर पाणी द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नियोजन करायचं आहे मित्रांनो. त्यानंतरून बहार धरल्यानंतर जर जमिनीचा प्रकार थोडाफार काळवट असेल किंवा अगदी हलकी जमीन असेल तर जे काही 0 42 47 एकरी 4 किलो, त्यामध्ये युरिया एकरी 2 किलो व लिग्नोफर्ट एकरी 2 लिटर याप्रमाणे जर वापर जर केला तर आपल्या जमिनीमध्ये असलेले रूट झोन्स किंवा रूटवरती असलेले कॅटायन्स प्रॉपरली ॲक्टिव्ह होण्यासाठी मदत करत असतात. याप्रमाणे पहिलं ॲप्लिकेशन प्रत्येक शेतकरी बंधूंना घ्यायचं आहे. 0 42 47 युरिया 2 किलो व त्यामध्ये लिग्नोफर्ट प्रत्येक शेतकरी बंधूंना बहार धरण्यापूर्वी वापरायचे आहे म्हणजे आहे. मित्रांनो, काही समस्या असेल तर नक्की कॉल करा. चला तर मग धन्यवाद.